बिग बॉस मराठीच्या घरात आज नॉमिनेशन कार्य पार पडलं. या नॉमिनेशन कार्यात सूरज सेफ होता आणि संचालक संग्राम चौगुले हे या आठवड्यातच घरात आल्यामुळं ते देखील सेफ होते. या नॉमिनेशन कार्याच्या सुरुवातीला पहिल्याच फेरीत अरबाजनं वर्षाताईंना नॉमिनेट केलं. दुसऱ्या फेरीत अंकितानं दिलेले कारण व्हॅलिड नसल्या कारणामुळं पुन्हा सलग सातव्या आठवड्यात जान्हवी सेफ झाली. तिसऱ्या फेरीत अभिजित, आर्या, वैभव यांच्या गोंधळामुळं आर्या, वैभव आणि अंकिता नॉमिनेट झाले. चौथ्या फेरीत धनंजय यांनी योग्य कारण न दिल्यामुळं फेरी रद्द करण्यात आली. पाचव्या फेरीत खूप गोंधळ झाल्यानंतर शेवट निक्की आणि अभिजित नॉमिनेट झाले. ही फेरी शेवटची असल्यामुळं या आठवड्यात पुढीलप्रमाणे सदस्य नॉमिनेट झाले. वर्षा उसगावकर, वैभव चव्हाण, आर्या जाधव, अंकिता वालावलकर, अभिजित सावंत आणि निक्की तांबोळी हे नॉमिनेट झाले. या फेऱ्यांदरम्यान पंढरीनाथ जान्हवीवर नाराज झालेले दिसले, कारण जान्हवी निक्कीला नॉमिनेट करत नव्हती. तसेच निक्की आणि धनंजय यांच्यात देखील वाद झालेला दिसला. यात अरबाजनं देखील धनंजय यांच्यावर आवाज चढवला. तर तुम्ही या आठवड्यात कोणाला वाचवणार, कोण जाईल या घरातून घराबाहेर, कमेंटमध्ये सांगा. तसेच संग्राम यांचं संचालन तुम्हाला कसं वाटलं व कोणाचा गेम अजिबातच तुम्हाला आवडत नाहीये हे देखील कमेंटमध्ये सांगा.